आपल्या सर्वांना माहित आहे मागच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात सदस्यीय जजांनी त्या खंडपीठाने सहा वर्षेस एक सहा जजेशने असा निर्णय दिलेला आहे या राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीमध्ये प्रमाणे वर्गीकरण करून त्या ठिकाणी जे जसं असं आणखीन सूचना करतात की आपण यांना नॉन क्रिमिलियरच्या आटीमध्ये आणलं पाहिजे यांना नॉन क्रिमिलियरची अट लागू केली पाहिजे असं दुहेरी दुहेरी भूमिका घेऊन न्यायालयानं महाराष्ट्रातल्या एस सी समाजाला एस मध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीचं एकतर वर्गीकरण करायचं पुन्हा दुसरी गोष्ट महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना नॉन क्रिमिलियर मध्ये आणायचं याचा अर्थ असा होतो एक बाजूला रिझर्वेशन समर्थन करायचं आणि दुसऱ्या बाजूला दिलेलं रिझर्वेशन काढून घ्यायचं ही सरकारची आणि न्यायालयाची दुटप्पी भूमिका आहे सरकार आणि न्यायालय मिळून या देशातल्या बहु भाऊ ला अर्थात शेड्यूल कास्टला कास्ट अनुसूचित जातीला फसवण्याचं काम करत आहे त्यामुळं आज देशभरामध्ये सबंध भारतामध्ये या बंदचं आयोजन केलेलं आहे आम्ही या घटनेचा निषेध करत आहे आणि आम्ही सबंध भारतातले शरूरकाशचे जवळपास अकराशे जाती असलेले समाज आज या देशातल्या राष्ट्रपतींना निवेदन पाठवत आहोत की आपण लवकरात लवकर या देशातल्या संसदेमध्ये एक विशेष अधिवेशन घ्यावं आणि जो सुप्रीम न्यायालयानं जो आदेश काढलेला आहे याच्या विरोधामध्ये व ठोकून काढावा तो आदेश रद्दपातल करण्यात यावा त्याचबरोबर भारतीय संविधानाचं उल्लंघन या न्यायालयाने केलेला आहे आर्टिकल एकशे चोवीस चार प्रमाण या सहा न्यायाधीशांवरती महाभियोगाचा खटला दाखल करून त्यांचा खटला या ठिकाणी चालवावा आणि देशामध्ये दे पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित करावी यासाठी भारतातल्या जवळपास अकराशे अनुसूचित जातीच्या लोकांनी हा मोर्चाचं आयोजन या बंदचं आयोजन केलेलं आहे धन्यवाद सर्वोच्च न्यायालयानं काही गरज नसताना सुद्धा एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करा कर वर्गीकरण कराय वर या करून काही कुणाची मागणी नव्हती एस सी आणि एसटी वर्गाची तरी सर्वोच्च न्यायालयाने या गोष्टीचा वर्गीकरण करण्याचं धोरण केलं या गोष्टीत करून म्हणून आज एकवीस रोजी पूर्ण भारत बंद आहे यामध्ये उस्मा दाशमधून सर्व भीम सैनिक बंद करण्यामध्ये हात दिलेली आहे